हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात माझं संडेचं म्हणजे सुट्टीच्या दिवशीचं रुटीन. एकदम निवांत रुटीन आहे, पण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की निवांत आहे की कसं आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये AC बसवला आहे. तुम्ही म्हणाल अगोदर पण होता, तर तो आमचा नव्हता. आता आपण आपला AC बसवला आहे त्यामध्ये. त्यानंतर त्याचबरोबर नवीन घर घेताना कोणची काळजी घ्यावी हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. ते सगळ्यात अगोदर म्हणजे मी बरेचसे कपडे पडले होते धुवायचे, ते सगळे धुवून घेतले आहेत. मी हातानेच कपडे धुते, कारण की आमच्याकडे वॉशिंग मशीन वगैरे नाही आहे सध्या तरी नाही आहेत. बघू अजून 2-4 महिन्याने तर घेऊ आता, कारण की कपडे धुवायचा कंटाळा येत आहे. रोजच कपडे पडतात आणि हाताने धुवायचं जरा आता कंटाळा यायला लागला आहे, पण तरीही मी धुते. जेव्हा घरचे म्हटले होते की मशीन घ्यायची का, तेव्हा मी म्हटले होते की नाही नको जाऊ दे, दोघांचेच तरी कपडे असतात, एवढे काय मी धुवत जाईल हाताने. पण आता कामं वाढले आहेत त्याच्यामुळे मशीन घ्यायचा विचार चालू आहे, पण 2-4 महिने अजून थांबावं लागेल त्यासाठी. त्यानंतर पटपट कपडे देखील मी इथे धुवून घेतलेले आहेत. पावसाळ्यामध्ये तर ना कपडे जेवढं लवकर होईल ना सकाळचं तेवढ्या लवकर धुण्याचा मी कपडे धुण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे कसे सुकतात, पाणी तरी ॲटलिस्ट त्याचं गळतं, मग पाऊस आल्यावर आपल्या आतमध्ये टाकायला तरी जमतात कपडे. त्यामुळे मी कपडे खूप लवकर हे धुवत असते. त्यानंतर मग इथे ड्राय एरियामध्ये कपडे मी सुकायला टाकते. फक्त हवा लागते, आता सध्या इकडे ऊन येत नाही आहे त्याच्यामुळे काही कपडे सुकतच नाही. ते ॲटलिस्ट पाणी तरी गळतं आणि हवेने थोडेफार तरी सुकतात. मग पाऊस आला की मला सारखं त्यांना आतमध्ये घ्यावं लागतं. त्यानंतर बघा जेव्हा मी सकाळी येते किचनमध्ये, माझं किचन मी रात्री असं क्लीन करून ठेवते, तुम्हाला माहितीच असेल, त्यामुळे मला खूप छान प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर असं कंटाळा येत नाही मला सकाळी सकाळी कामाचा किंवा वैताग येत नाही. त्यानंतर मग इस्त्री देखील मला करायची होती कपड्यांना. माझा एक ड्रेस आहे त्याला इस्त्री करायची, तो आज मी घालणार आहे. मी घरी पण मला म्हणजे इस्त्री करूनच कपडे घालते, जशी जमेल मला तशी इस्त्री करते. त्यानंतर मग काही झाडाची कामं होते, झाडं लावायचं माझं काम आहे, पण त्याला मॅनेज करणं, त्याचं मेंटेन ठेवणं हे माझ्या मिस्टरांचं काम आहे, तर ते सगळं करत असतात. हे माझ्या मामीनी मला दिलं होतं बनवून, पण काय झालं ना, तिथे मी गॅलरीमध्ये लावलं, पण अचानक तो वेल त्याच्यावर गेला, सगळा पसरला, खूपच अडकत चालला होता. म्हणलं नंतर ते निघणार नाही, त्यामुळे मी आताच काढून घेऊयात. मागेच मिस्टर म्हणले होते की काढून घे, मी म्हटलं नको राहू दे, छान वाटते तिथे ते, नंतर कधीतरी काढू. पण आता जास्तच अडकलं, म्हटलं नाही आता काढून घेतो, नंतर मग प्रॉब्लेम होईल आपल्याला. त्यानंतर मग देवपूजा वगैरे इथे मी करून घेतलेली आहे. देवपूजा कधी मी करते, कधी माझे मिस्टर करतात, जास्त ते करतात, मी फक्त पाया वगैरे पडून घेत असते. दिवा वगैरे माझ्याकडे फूल वगैरे रोजच नसतात, कधीतरी मार्केटला गेलो तर फूल असतात, रोज वगैरे असे फूल वगैरे काही नसतात माझ्याकडे, फक्त अगरबत्ती दिवा वगैरे मी लावत असते किंवा मग मिस्टर लावत असतात.
तर मैत्रिणींनो, आज ना मी तुम्हाला माझं गार्डन दाखवते. अगदी छोटंसं आहे, त्यात बरंच काही मी लावलं आहे, ते तुम्हाला मी आज दाखवते. तर तुम्ही म्हणाल कोरफड एवढे दिवस दिसत नव्हती, तर ही कोरफड गावावरून पप्पांनी म्हणजे सासऱ्यांनी आणलेली आहे. हा आहे पुदिना, त्या आहेत मिरच्या. ते म्हणे की तू असताना लावली होती, बरेचदा ते म्हटले घेऊन येऊ का घेऊन येऊ का, पण मी नाही म्हणत होते. पण यावेळेस म्हटलं ठीक आहे जाऊ दे, एवढ्या वेळेस ते म्हणले तर म्हटलं जाऊ दे घेऊन या म्हणून. हे आहे गोकर्णाचं बी जे मला माझ्या आजीने दिलं होतं. मनी प्लांट वगैरे लावलं आहे, मिरच्या पुदिना वगैरे असं सुद्धा आहे. हा एक वेल आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर लावली होती, ती देखील आता छान अशी उगवली आहे. कोथिंबीर उगवायला बरेचसे दिवस लागले आहेत, आता बघूयात ती कशी येते पुढे. आता तरी छान उगवली आहेत. टोमॅटो आहेत, कांद्याची पात आहे, त्याचबरोबर कढीपत्ता देखील आहे, पालकसुद्धा आहे. तर अशी आमची ही छोटीशी शेती आहे. कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. ही आहे मेथी. तर त्यानंतर मी नाश्ता वगैरे सगळं निवांत करते संडेच्या दिवशी, जेव्हा मला काम कमी असेल तेव्हा. आणि हा मी ठरवलं की आता रोज एक मी फ्रूट्स खाणार, जे घरामध्ये असेल ते फ्रूट्स मी खाणार आणि कुठलेही जे सीजनेबल जे रिजनेबल फ्रूट्स आहेत ते मी घरामध्ये घेऊन येणार आणि रोज एक खाणार. कारण की काय होतं ना, मी चहा वगैरे घेत नाही, आता मी बऱ्याचदा सांगितलं आहे तुम्हाला हे, म्हणून सकाळी घरचे चहा वगैरे घेतात, मग माझे तसंच राहून जातं, मग मी काहीतरी वेगळं काहीतरी खात असते. त्यापेक्षा म्हटलं नाही आपण फ्रूट्स वगैरे खायला चालू करू. मला आवडत नाहीत पण तरी मी खायला सुरू केलं आहे.
आता आज तुम्हाला माझे केस एकदा अशी हे चप्पू चप्पू वाटत असेल, कारण मी आज तेल लावलं आहे, उद्या मला केस धुवायचे आहेत, त्याच्यामुळे एक दिवस अगोदर मी तेल लावत असते आणि नंतर मी केस धुते. त्याचबरोबर तुम्हाला इथे टिळा दिसत असेल. एका ताईंची कमेंट येत होती की पूजा झाल्यावर तुम्ही टिळकसुद्धा लावत जा इथे. तर मी लावत असते कधीतरी, जेव्हा मला आठवलं ना तेव्हा मी लावत असते, कारण की कधीतरीच मी लावत असते टिळक पूजा, कारण पूजा जास्त माझ्या घरचे करतात, मी जास्त पूजा करत नाही, पाया वगैरे फक्त पडून घेत असते. तेव्हा मी कधीतरीच टिळक लावते, जेव्हा मला आठवलं, जेव्हा खूप रिलॅक्समध्ये मी पूजा करते तेव्हा मी टिळक वगैरे लावत असते. पण त्या म्हणे की नाही रोज लावत जा छान वाटेल. तर जेव्हा जेव्हा मी पूजा करेल तेव्हा तेव्हा मी टिळक आता आठवणीने लावेल टिळक. खूपदा त्यांनी कमेंट केली होती, तर thank you so much ताई. तर तुम्हाला पण जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं वगैरे वाटत असेल किंवा अजून माझ्याकडून काही चुकत वगैरे असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा की तुझं हे हे चुकतं किंवा तू ही ही सवय अजून स्वतःला लावून घे. तर त्या सवय जर मला जर पॉसिबल असतील त्यासुद्धा मी लावून घ्यायचा प्रयत्न करेल.
त्यानंतर ACवाले दादा म्हटले हा 1 वाजता येतो, पण ते काय आलेच नव्हते, खूप उशिरा आले. त्याचनंतर आले, बरं झालं ते एक सोबत घेऊन आले होते, कारण की थोडीफार मदत झाली. नाही तर मागच्या वेळेस आले होते तेव्हा ते एकटेच आले होते. जेव्हा आमच्या रेंटच्या घरामध्ये आम्ही राहत होतो ना तेव्हा आम्ही यांच्याकडून AC लावला होता. त्यानंतर हा पसारा हा सगळा मला आवरायचा होता आणि सगळं सामान निवांत रुटीन कधीच नसतं बघा. मला असं वाटलं होतं आजचं निवांत रुटीन, पण आपल्या गृहिणीला खूप कामं निघतात, त्यामुळे मग सगळा हा पसारा काढला. बऱ्याचशा गोष्टी काढून फेकून द्यायच्या होत्या, त्या दिवशी मी काही काढल्या, आज पण मला काढायच्या होत्या, कारण की घरामध्ये जास्त पसारा मला आवडत नाही. त्यामुळे म्हटलं न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मी काढून टाकते.
तर जे काही लिक्विड वगैरे संपलं होतं ते सुद्धा भरून ठेवते. म्हणजे कसं महिन्याचा किराणा भरताना सोपं जातात ह्या गोष्टी, संपलं की आपल्याला लगेचच कळतं. त्यामुळे जे एक्स्ट्राचं होतं ह्या डब्यामध्ये भरून ठेवते. डब्बा आता खाली झालेला आहे आणि याच्या खाली ना बराच पसारा झाला होता, तो देखील मी क्लीन केला आहे. आणि जे ACवाले दादा आले होते त्यांना मिस्टरांना विचारत होते की त्यांना विचारा की चहा पिताल का म्हणून. नंतर नाही नाही म्हटले ते, पण नंतर मिस्टर आग्रह केला खूप की नाही चहा पिऊनच जा. मग त्यांच्यासाठी हे असंच मी कोंबून ठेवलं. मिस्टर म्हटले की चहा बनव, मग असंच तोपर्यंत मी हे ठेवून दिलं आहे पटपट. त्यानंतर मग चहा बनवायला घेतला आहे. कारण की आपल्या घरी कोणीही आलं ना तर माझी आजी मला नेहमी सांगत असते की त्यांना चहा पाणी वगैरे करत जा. आणि ते आता पहिल्यांदा पण आम्ही रेंटने राहत होतो तिकडे पण आले होते AC बसवायला आणि आता इथे पण आलेत. ओळख वगैरे अशी काही नाही आहे, पण असतं ना आपल्या घरी आले दोनदा आले म्हणजे तर ओळख झालीच की, त्यामुळे म्हटलं की हे त्यांना चहा पण करूयात म्हणून. तर मग नंतर पुन्हा मी तो पसारा व्यवस्थित ठेवला, तिथला झाडू वगैरे मारून घेतला, तिथून कचरा वगैरे तिथे काही नव्हतं. म्हटलं आता काढलंच तिथे झाडू वगैरे पण मारून घेऊयात. सगळं असं व्यवस्थित ठेवून दिलं जेणेकरून सापडतं पण मला लवकर. आणि अजून काही एक्स्ट्राचं असेल आम्ही इथे खालीच ठेवते. पाणी वगैरे तुम्हाला वाटतं सिंक आहे पाणी वगैरे पडतं नाही, पाणी वगैरे काहीच पडत नाही. तर हा देखील ड्राय एरियामधला काही सामान होतं ते देखील मी काढून टाकलं आहे. मी हे सामान रिफ्युजीमध्ये ठेवणार आहे, कधी मला कामं आलं तर. बाकीचं आहे एक पिशवी अजून आहे ती फेकायची केली आहे आणि हे मी रिफ्युजी एरियामध्ये ठेवते. त्यानंतर बघा इथे AC आपण फायनली लावला आहे. खूप भारी वाटते. वाटलं होतं खराब होईल पण नाही, खराब नाही झाला, कारण की 6 महिने तो असाच बंद होता.
तर अगोदरचा AC तो पहिल्या ओनरचा होता आणि हा आता आपण आपला लावला आहे, कारण की त्यांचा AC तसाच होता आणि ते म्हटले थोडे दिवस राहू दे, पण आता 6 महिने झाले घर घेऊन आम्हाला, तरीही ते काही काढून नेत नव्हते. मग आम्ही स्वतःच तो काढून ठेवला, पैसे देऊन तो आम्हाला काढावा लागला, कारण की AC काढायलासुद्धा पैसे घेतात. तर त्यानंतर ते काही न्यायला तयारच नाही आहेत AC वगैरे, त्यांचं सामान अजून आहे, पण आम्हाला असं वाटलं की जाऊ दे, घेऊन जातील बाबा जाऊ दे. पण आता एवढे महिने झाले तरी पण ते काही नेत नाहीत आणि काही पैसेसुद्धा पेंडिंग आहेत ते सुद्धा ते देत नाही आहेत. तर आम्ही हे रिसेलमध्ये घर घेतलं आहे. शक्यतो तुम्ही रिसेलमध्ये घेऊ नका, जर चांगलं असेल, जसं हेही चांगलं होतं. इतर आता नवीन जे फ्लॅट आम्ही बघितले त्याच्यापेक्षा हे जरा मोठं होतं, सगळ्यांपेक्षा बरेचसे आम्ही बघितले पण त्यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा हे मोठं होतं आणि छान होतं, त्याच्यामुळे आम्ही घेतलं आहे. आणि रिसेलमध्ये जेव्हा घेत असाल ना तेव्हा त्यांच्याकडून त्यांचं लाईट बिल असेल, त्यांचं टॅक्स असेल, मेंटेनन्स असेल, ते सगळं अगोदर तुम्ही त्यांच्याकडून क्लिअर करून पावत्या घ्या, नाहीतर नंतर लोकांना देत नाहीत, विश्वासघात लोकं करतात, देव देव म्हणतात पण ते काही देतच नाहीत. त्यामुळे जेव्हा रिसेलचं घर घेताल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर करूनच घर घ्या.
त्यांना नंतर मॅसेज वगैरे केले, किती त्यांना फोन वगैरे केले तर रिसीव करत नाहीत. अगदी उद्या परवा क्लिअर करतो म्हणून म्हणतात सगळं जे काही पेंडिंग आहे लाईट बिल वगैरे, पण ते काही करतच नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, रिसेलचं घर घेताना हे सगळं क्लिअर करूनच घ्या. हे छान होतं म्हणून आम्ही घेतलं आहे.
इथे कसं खाली गेले की सगळ्याच गोष्टी मिळतात. भरपूर आमच्या सोसायटीमध्येच खूप सारे शॉप वगैरे आहेत, त्यामुळे मग आम्ही इथे घेतलं, कारण की कधी पण एमर्जन्सी वगैरे येते, दोघीच असतो, त्यामुळे मग जवळच्या जवळ सगळ्या गोष्टी असल्या की जास्त आपली धावपळ होत नाही, कुठे लांब जावं लागत नाही. अगोदर आम्ही जिथे रेंटने राहत होतो 1-1.5 किलोमीटरच आतमध्ये आहे ते, पण तिकडे जास्त शॉप वगैरे किंवा दवाखाने वगैरे तिकडे जास्त नाही आहेत. त्यामुळे म्हटलं की इकडेच यावं लागायचं नेहमी, त्यामुळे म्हटलं की नाही आपण इथेच घेऊयात. पण रिसेलची प्रॉपर्टी घेताना प्लीज काळजी घेऊन घ्या, शक्यतो घेऊ नका. त्यानंतर मग स्वयंपाक देखील मी पटपट पटपट बनवून घेतला, चपात्या वगैरे एकीकडे भाजी टाकली होती आणि एकीकडे चपात्या बनवत होते. एवढं थकलेलं असताना पण चपात्या पटकन बनवून घेतल्या, स्वयंपाक देखील केला पूर्णपणे. आज बनवली होती बटाट्याची भाजी, कारण की मी बटाटे शिजवून ठेवले होते, त्यामुळे पटकनी झाली. आणि या तुम्ही हे जेवायला, असं आपलं साधं जेवण आहे आजचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.